नमस्कार मित्रांनो, मराठीत एक म्हण आहे, कान टोचावे तर सोनाराने किंवा सोनाराने कान टोचले पाहिजेत. याचं कारण म्हणजे ज्याची जी योग्यता त्याने ते केलं पाहिजे. सोनार ज्या प्रकारे हलक्या हाताने कान टोचतो म्हणजे कान टोचलाही जातो पण समजतही नाही, आणि म्हणून सोनारांनी कान टोचावे असं म्हणतात. भाजपा हा शिस्तबद्ध कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पार्टी विथ डिफरन्स म्हणून तो ओळखला जातो. त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पार्श्वभूमी आहे, कारण भाजपाचे अनेक जुने कार्यकर्ते, नवीन भाजपाबद्दल बोलत नाही, पण जुने कार्यकर्ते हे संघाच्या संस्कारातनं भाजपात आलेले आहेत आणि त्यामुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांचे कान टोचावे तर राणेंनी असं म्हटल्यावर कोणालाही धक्का बसू शकतो. आणि तेही इकडे तिकडे दुसरीकडे कुठे नाही तर रत्नागिरीसारख्या शहरात, रत्नागिरी जिल्ह्यात जिथे श्रीधर नातूंसारख्या हाडाच्या कार्यकर्त्यांनी जनसंघाची आणि कालांतराने त्यांच्या पुढे भाजपाची उभारणी केलेली असते, त्या रत्नागिरीत भाजपा कार्यकर्त्यांचे कान टोचायला नारायण राणे हवेत. या व्हिडिओची पार्श्वभूमी थोडीशी सांगतो. संध्याकाळी असंच यूट्यूबवर चाळत होतो, हल्ली व्हिडिओचे थंबनेल दिसतात, ते चाळत होतो आणि ते चाळत असताना एक व्हिडिओ समोर आला. TV9चा होता का मुंबई तकचा होता माहिती नाही, पण हेडिंग असं होतं की नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली आणि वाटलं असेल एखादी पत्रकार परिषद, कारण 5 वर्षापूर्वी, अजून 5 वर्ष पूर्ण व्हायचेत, पण 5 वर्षापूर्वी जेव्हा नारायण राणेंना आणि त्यांच्या कुटुंबियांना भाजपाने पक्षप्रवेश दिला तेव्हा त्याच्यावरनं एक शिवसेना आणि भाजपा याच्यामध्ये ठिणगी पडली होती आणि तेव्हा असा समज झाला होता की उद्धव ठाकरे युतीमध्ये राहून युतीविरुद्ध जे उद्योग करत असतात त्याला उत्तर द्यायला कालांतराने जेव्हा युती तुटली तेव्हा उद्धव ठाकरे आणि त्यांचे सकाळी पिपाणी वाजवणारे नेते ज्या प्रकारचा उद्धटपणा करत असतात त्या उद्धटपणाला उत्तर द्यायला नारायण राणेंना भाजपात घेतलं, कारण भाजपाच्या संस्कारी नेत्यांना उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत राहिलेल्या नेत्यांचा प्रतिवाद करता येत नाही, त्यांना त्याच भाषेत उत्तर द्यावं लागतं, म्हणून नारायण राणेंना सोबत घेतलंय, म्हणून नितेश राणे निलेश राणेंना सोबत घेतलंय. आणि त्यामुळे आज जेव्हा यूट्यूबने अशा प्रकारचं हेडिंग दाखवलं तेव्हा मला वाटलं की बहुधा हाही व्हिडिओ आजच्या उद्धव ठाकरेंच्या व्रात्य भाषणानंतर अतिशय खालच्या दर्जाच्या भाषणानंतर आज ते पुण्यामध्ये बोलत होते, त्याला उत्तर द्यायला नारायण राणे बोलत असावेत. म्हणलं बघूया काय आहे, मी काय बोलणार ह्याची कल्पना होती, पण म्हणलं बघूया. आणि खरंच सांगतो मित्रांनो, गेल्या काही महिन्यातल्या सर्वोत्कृष्ट भाषणांपैकी एक भाषण बघितल्याचं समाधान मिळालं. 2 वेळा मी भाषण बघितलं. मला तुलना करायची नाहीये, पण आज देवेंद्र फडणवीसांनी अमरावती येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि हा संवाद साधताना त्याच्यामध्ये डॉक्टर अनिल बोंडे होते, नवनीत राणा होते आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी भाजपाला जे कमी बेताचं यश महाराष्ट्रात मिळालं लोकसभेच्या निवडणुकीत त्याची मीमांसा केली आणि विधानसभेच्या निवडणुकीत लढायची उमेद कार्यकर्त्यांना देताना तेही भाषण मी पूर्णपणे ऐकलं. पण मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आणि इथे कुठेही फडणवीस विरुद्ध राणे असा वाद निर्माण करण्याची माझी इच्छा नाहीये, पण कान टोचावे ते राणेंनी, कारण कार्यकर्त्यांशी कसा संवाद साधावा याचं उत्कृष्ट उदाहरण नारायण राणेंचं भाषण होतं. देवेंद्र फडणवीसांच्या भाषणात आकडेवारी भरपूर होती. आम्ही किती मतांनी हरलो, किती जागा कमी मिळाल्या, जरी जागा कमी मिळाल्या तरी मतं अगदी काही लाख मतं कमी मिळाली, 0.0%, 0.3% कमी मिळाली. मग मोदींच्या योजना त्याची जंत्री, मग राज्याच्या योजना त्याची जंत्री, मुसलमानांचा विषय आल्यावर त्याचाही नाव न घेता मोघमपणे उल्लेख की कशा प्रकारे नवनीत राणांचा पराभव झाल्यानंतर अमरावतीमध्ये धुडगूस घातला गेला आणि तशी परिस्थिती आपल्याला येऊन द्यायची नसेल. मी तिथे थेट नाव घेऊन उल्लेख, धर्मांध मुसलमानांनी ज्या प्रकारचा धुडगूस घातला त्याची अपेक्षा करत होतो, पण ठीक आहे, नारायण राणेंनी मुसलमानांचा उल्लेख केला आणि अतिशय गोड भाषेत केला. म्हणून म्हटलं आज मी नारायण राणेंवर व्हिडिओ अशासाठी बनवतोय की भाजपाचं जे काही चुकतंय त्याचं उत्तर नारायण राणेंच्या संवादात नाही. आधी नारायण राणे काय म्हणाले ते ऐकूया, कारण ते ऐकलं तर मग कळेल. नारायण राणेंचंही भाषण असंच 20-25 मिनिटाचं होतं. त्यांनी स्वतःच ते स्पष्ट केलं की मी इथे भाषण करायला आलेलो नाहीये, कार्यकर्त्यांशी चर्चा करायला आलेलो आहे. आणि ते म्हणाले की त्यांनी अगदी सुरुवातीला मोदींच्या विकास कामाचा उल्लेख केला. ते म्हणले एवढे सगळे प्रस्ताव पारित झाले ते सगळे त्याच्या संदर्भातच आहेत आणि त्यामुळे मी त्याच्याबद्दल आणखीन बोलून, पण तरी एक उल्लेख तर केला पाहिजे. आणि म्हणून कशा प्रकारे नरेंद्र मोदींनी 80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटलेलं आहे त्याच्याबद्दल आणि अशा काही योजनांबद्दल त्यांनी उल्लेख केला, पण अगदी नावापुरताच. मग त्यांचं जे भाषण आहे ते खरं ऐकण्यासारखं आहे. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की मी जरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलो असलो तरी मी स्वतःला समाजसेवक समजतो. आज जे सोशल वर्कर झालेले आहेत, म्हणजे कार्यकर्ते, अनेक कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत, पण ते कार्यकर्ते मला गाडी भाडं मिळेल का, मला हे पैसे मिळतील का, ते पैसे मिळतील का, अशा अपेक्षा ठेवून कार्यकर्ते पक्षाचं काम करतात. आणि हा फरक आहे समाजसेवकाचा आणि सोशल वर्करचा. आणि त्याचं उदाहरण ते सांगताना त्यांनी छोटीशी गोष्ट सांगितली नरेंद्र मोदींची, की नरेंद्र मोदी दौऱ्यावर गेले होते आणि सकाळी 7 वाजता त्यांचं फ्लाईट होतं. म्हणजे ते दिल्लीला केव्हा आलं असेल कल्पना नाही, 8, 8:30ला वगैरे आलं असेल. आणि त्यामुळे रात्रभरची जागरणं, मीटिंग, सकाळी 7चं फ्लाईट, ते भारतात आल्यावर आज काही कॅबिनेट बैठक होणार नाही असा माझा समज होता. पण तरी म्हटलं चक्कर टाकूया म्हणून मी 10:45ला गेलो तर नरेंद्र मोदी आमची सगळ्यांची वाट बघत तिकडे बसले होते. म्हणजे जरी परदेशी दौरे असले, रात्रीची जागरण असली, कितीही न संपणारा प्रवास असला तरी कॅबिनेट म्हणजे कॅबिनेट आणि त्याला जायला पाहिजे आणि इतरांच्या आधी तिथे उपस्थित राहायला पाहिजे, ही जी कमिटमेंट असते त्याचं त्यांनी एक उदाहरण दिलं. दुसरं त्यांनी सांगितलं की नुकतीच राणे परिवाराची मोदींनी भेट घेतली, त्याची चर्चाही झाली. त्याच्यामध्ये नितेश राणे होते, राणेंच्या पत्नी होत्या, नातवंड होती. आणि त्याच्याबद्दल सांगताना राणे म्हणाले की जेव्हा आम्ही मोदींना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी स्वतःचं पुराण न लावता की मी या देशात गेलो होतो, मी त्या देशात गेलो होतो, मी हे असं करतोय तसं करतोय, काहीही न सांगता त्यांनी सुरुवातीचा बराच वेळ माझ्या नातवाशी खेळण्यात घालवला. म्हणजे लहान मुलांच्या लहान मूल होऊन मोदी रमले. हा जो अनेकदा नेत्यांचं जे औपचारिक वागणं असतं त्याच्यामुळे कार्यकर्त्याला तुटल्यासारखं वाटतं. कार्यकर्त्याला कोणतरी आपल्या पाठीवर थाप देणारा नेता हवा असतो, त्याच्याशी त्याच्या भाषेत संवाद साधणारा नेता हवा असतो. आणि जेव्हा औपचारिकरित्या मोजकंच बोलून कार्यकर्त्याशी संवाद साधला जातो, जरी मनात काही नसलं तरी कार्यकर्त्याला वाटतं की आपल्याबद्दल काही आपुलकी नाही. आणि त्याचं उदाहरण देताना राणे पुढे म्हणाले की म्हणजे एक नातवंडाचं उदाहरण दिलं की कसे मोदी त्यांच्यात रममाण झाले आणि नितेश राणेशी बोलताना, त्यांच्याशी बोलतानाही त्यांनी गेल्या काळात काही महिन्यांमध्ये जी काय आंदोलनं केली त्याचा उल्लेख करत याची सगळ्याची प्रेरणा, मार्गदर्शन तुम्हाला कुठून मिळालं याची चौकशी केली. म्हणून म्हणलं की इथे कार्यकर्त्याला जे अपेक्षित असतं की आपण जे काम करतोय ते कोणतरी बघतंय, त्याची कोणतरी दखल घेतोय, त्याच्याबद्दल कोणतरी आपल्याला विचारतोय की बाबा तू असं केलंस, ते तू कसं केलंस मला सांग, असं जेव्हा तुमचा सर्वोच्च नेता तुम्हाला विचारतो. आणि हीच संघाच्या संस्कारातनं उभ्या राहिलेल्या भाजपामध्ये जी काही त्रुटी जाणवत होती ती ही होती. कार्यकर्त्याला वाटतच नाही की नेत्याला आपल्याबद्दल माहिती आहे, आपल्याबद्दल आपल्या कामाची दखल घेतली जाते आणि त्यामुळे कार्यकर्त्यालाही काम करण्याचा जो उत्साह जाणवत नाही. त्याच्या पुढे राणे असं म्हणाले की मोदींची ही वागणूक, खास करून जेव्हा तुम्ही तुलना करता की आपल्याकडे गावचा सरपंच झाला तरी गाडीची काच लगेच बंद होते. ते उदाहरण त्यांनी प्रमोद महाजनांचं सांगितलं, कारण तेव्हा राणे आणि महाजन शिवसेना आणि भाजपाची युतीचा जो सुवर्ण काळ होता त्याच्यात एकत्र काम करायचे आणि तेव्हा प्रमोद महाजनांनी राणेंना सांगितलं होतं की कार्यकर्त्यांनी कुठेही प्रवासात असताना, दौऱ्यावर असताना गाडीची काच उघडी ठेवली पाहिजे, कारण या उघड्या काचेतनं त्यांना कार्यकर्त्यांचं दर्शन घेता येतं, कार्यकर्ते काय बोलतायत ते ऐकता येतं आणि कार्यकर्त्यांना वाटतं की हा नेता आपल्यातलाच आहे. आणि त्याचं सांगताना राणे म्हणाले की हल्ली सरपंच झाला तरी गाडीची काच बंद होते आणि त्यामुळे आपण कसे वागतो याच्यातनं आपलं नेतृत्व लोकांमध्ये अधिक ठसतं, हे आत्मपरीक्षण आपण करणं आवश्यक आहे. हे भाषण महत्त्वाचं अशासाठी होतं कारण अमरावतीलाही भाजपाचा पराभव झाला होता आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जरी नारायण राणेंचा 47,000 मतांनी, त्याच्याहून थोड्या जास्त मतांनी विजय झाला असला तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघांमध्ये एकूण मिळून 50,000ची पिछाडी राणेंना सहन करावी लागली होती. आणि हा रत्नागिरी जिल्हा जो जनसंघाचा गड होता तिकडे भाजपा शिवसेनेमुळे कालांतराने हद्दपार झाली, युतीच्यामुळे तिथे पुन्हा भाजपाला रुजवायचं असेल तर कशा प्रकारे कार्यकर्त्यांचा हुरूप वाढवला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी रत्नागिरीसाठी दोन उमेदवार मागितले, ते अर्थात उदय सामंत यांना ते आवडलं नसेल, अर्थात तो शिवसेना आणि भाजपामधल्या संबंधांचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल त्यांनी फार नाव न घेता शिवसेनेकडनं लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यात अपेक्षित सहकार्य न मिळाल्याची खंत त्यांनी फारसं न बोलता व्यक्त करून दाखवली. त्याच्यानंतर त्यांनी पुढे सांगितलं की पक्षाने जी सिस्टीम लावलेली आहे, जी कागदावर सिस्टीम दिसते तिची अंमलबजावणी झाली तर आपल्याला विजय काय कठीण आहे. म्हणून म्हणलं की हा जो सातत्याने मला जाणवतोय की भाजपाचं गेल्या नेहमी टीका करत नाहीये, पुन्हा एकदा सांगतो, भाजपाची जी एक विचारसरणी झाली आहे की पक्ष म्हणजे सरकार, आम्ही हे दिलं, आम्ही ते दिलं, आम्ही फलाणं दिलं, आम्ही ढिमकं दिलं, यांनी फरक पडतो. पण पक्षाची भूमिका सरकारच्या पलीकडे असते, ती लोकांच्या दैनंदिन जीवनात त्यांच्याशी जोडला जाणं, त्यांची विचारपूस करणं, त्यांच्याशी चौकशी करणं, त्यांची छोटी मोठी कामं करणं. म्हणजे बाकी उज्ज्वला योजना आणि रेशन योजना आणि लाडकी बहीण योजना या सगळ्याची जंत्री सांगून की बघा आम्ही तुमच्यासाठी किती करतोय सरकार म्हणून, त्याचा फायदा होतोच, पण त्याच्याप्रमाणेच किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपुलकीचे चार शब्द, त्याचा परिणाम कार्यकर्त्यावर होतो आणि ते सांगण्याचं काम. म्हणून म्हटलं मला राणेंचं भाषण आजचं आवडलं, कारण त्यात कार्यकर्त्यांशी साधलेला संवाद होता, त्यात उगाचची जंत्री नव्हती.
की किती हजार कोटी रुपयाची कामं केली आहेत, किती रस्ते बांधलेत, किती रेल्वे बांधलेत, किती घरात वीज दिले, किती घरात टेलिफोन दिलाय, किती घरात स्वयंपाकाचा गॅस दिलाय, किती बँक खाती उघडलेत, ही सगळी जंत्री आवश्यक आहे. पण कार्यकर्त्यांची चौकशी करण्याचा त्याच्यामध्ये आपुलकी जी असते ती आपुलकी आजच्या राण्यांच्या भाषणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं. म्हणून म्हटलं की या व्हिडिओचा उद्देश फडणवीस विरुद्ध राणे असा वाद निर्माण करण्याचा नाही, कारण या भाषणात आणखीन एक गोष्ट महत्त्वाची जाणवली, ती ज्या उघडपणाने आणि ज्या स्पष्टपणाने नारायण राणेंनी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूनी आपली भूमिका मांडली, त्यांनी कार्यकर्त्यांच्या मनातली ही खदखद व्यक्त केली की उद्धव ठाकरे सारखे नेते येतात आणि वाटेल ते बरळतात, मोदींबद्दल बरळतात, अमित शहाबद्दल बरळतात, फडणवीसांबद्दल बरळतात आणि हे आपण किती काळ सहन करायचं? म्हणजे अनेकदा असं म्हटलं जातं की अकेला देवेंद्र क्या करेगा, पण देवेंद्र अकेला नहीं है, हम सब उसके साथ है, हे सांगण्याचं आणि खुलेआम सांगण्याचं जे काम नारायण राणेंनी केलं, तेच मी म्हणतोय की हल्ली भाजपच्या नेत्यांमध्ये ही कमतरता दिसते. प्रत्येक जण स्वतःचा विचार करतोय. जर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातले भाजपाचे सर्वोच्च नेते आहेत आणि त्यांच्यावर ज्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे असतील किंवा मनोज जरांगे असतील किंवा अन्य लोक असतील टीका करतायत, ती टीका करत असताना प्रत्येक जणांनी विचार केला की आपलं आपण बघून घेऊ, कशाला फडणवीस फडणवीसांचं बघून घेतील, मोदी बघून घेतील, आपण कशाला त्याच्यामध्ये पडायचं, आपण फडणवीसांच्या बाजूने बोललो तर आपल्यावर टीका होईल, असा जर प्रत्येकाने विचार केला तर मग पक्षाचं काय होणार? आणि म्हणून म्हटलं या भाषणामध्ये नारायण राणेंनी ज्या खुलेपणाने देवेंद्र फडणवीसांचं समर्थन केलं आणि देवेंद्र फडणवीस अकेला नहीं है, हम सब उसके साथ है, आणि हे सांगायला मी म्हणजे नारायण राणे गणपती झाल्यानंतर मी मराठवाड्यात जाणार आहे, तुम्ही परवानगी द्या अथवा देऊ नका, आणि मी मनोज जरांगे पाटलांसमोर उभा राहणार आहे, कारण आपला पक्ष सलोख्याचा पक्ष आहे, आपला पक्ष जाती जातीत वैर लावणारा पक्ष नाहीये. आणि ते जर करायचं असेल तर हे मराठवाड्यात जाऊन मनोज जरांगेंना उत्तर दिलं पाहिजे, उद्धव ठाकरेंना उत्तर दिलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी रस्त्यात उतरलं पाहिजे. आणि ते सांगताना त्यांनी उदाहरण दिलं, तेही मला आवडलं. ते उदाहरण बहुतेक अजितदादांच्या कोणी आमदारांनी जितेंद्र आव्हाडांवर टीका केली आणि म्हणजे हा खरं तर राष्ट्रवादीच्या दोन पक्षांमधला मामला आहे, पण त्याबद्दल सांगताना राणे म्हणले तेव्हा बहुधा राष्ट्रवादीच्या पवार गटाची एक महिला कार्यकर्ता ती रस्त्यावर आली आणि तिने त्या ह्याचा फोटो लावला आणि त्या फोटोवर चप्पल मारायला लागली आणि तेवढ्या वेळेत ती चप्पल मारत राहिली जोपर्यंत माध्यमांनी येऊन तिची दखल घेतली. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना हा संदेश आहे की दुसऱ्या कोणाची वाट बघू नका, स्वतःपासून सुरुवात करा. स्वतःपासून सुरुवात केली तर तुम्हाला काय करायचं, कसं करायचं हे प्रश्न पडणार नाहीत. आणि हा सगळ्या भाषणाचा त्याच्यातला मोठा एक ज्याला प्लस पॉईंट होता की हा कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला पक्ष होता. भाजपाचा ऱ्हास व्हायचं एक कारण देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितलं की काही कार्यकर्ते असे आहेत की जे स्वतःच्या पक्षाला नाट लावतात आणि म्हणून कदाचित तुम्हाला वाटेल की मी हा व्हिडिओ करतोय, हा मी स्वतः ज्या विचारधारेच्या सोबत आहे त्यालाच नाट लावायला करतोय की काय, असा उद्देश नाहीये, पुन्हा एकदा स्पष्ट करतो. पण गेल्या काही वर्षांमध्ये जो फरक पडलेला होता की पहिले सगळे कार्यकर्ते एका समान पातळीवर असतात आणि जेव्हा सत्ता येते तेव्हा त्यातले काही कार्यकर्ते मंत्री होतात, काही पदाधिकारी होतात, काही सत्तेच्या वर्तुळात जातात आणि मग सत्तेच्या वर्तुळात गेले की हे कार्यकर्ते ठेकेदार होतात. त्यांनी जसं कार्यकर्त्यांची कामं करणं अपेक्षित असतं, लोकांची कामं करणं अपेक्षित असतं, त्याऐवजी ते स्वतःला गुड गव्हर्नन्स, सुशासन असे सगळ्या वेष्टणात बंद करून प्रत्यक्षात मात्र ठेकेदार होतात. आणि या ठेकेदारी वृत्तीच्या कार्यकर्त्यांमुळे पक्षाचा जनतेशी आणि खरं पक्षाचा आपल्याच कार्यकर्त्यांशी संवाद तुटतो आणि त्याच्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते पक्षाची ध्येयधोरणं, पक्षाचे विचारसरणी, पक्षाच्या सरकारमध्ये असताना आणलेल्या चांगल्या योजना हे काम मनापासून घेऊन जात नाहीत, म्हणून पन्ना प्रमुख सारख्या गोष्टी केवळ कागदावरच राहतात. आणि ते जर त्याच्यामुळे जे शैथिल्य येतं ते दूर करायचं असेल तर आज नारायण राणेंचं जे भाषण होतं ते नीट ऐकलं पाहिजे. मला खरोखरच आनंद झाला, कारण माझी जी अपेक्षा होती की राणेंना फक्त उद्धव ठाकरेंना उत्तर देण्यापुरतं आणलेलं आहे. संघटन शास्त्रात राणे काय शिकवणार, पण राणेंनी पण 39 वर्ष, आता ते भाजपचा आणखीन त्याहून जास्त काळ काम नाही करू शकत. 39 वर्ष ज्यांनी शिवसेनेत काढलेली आहेत, शिवसेना ज्यांनी उभी केलेली आहे, कोकणात ज्यांनी शिवसेना रुजवलेली आहे, त्यांच्याकडनं हे अनुभवाचे बोल भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी अनुकरणीय आहेत की कार्यकर्त्यांनी कसं वागावं, कारण हा कार्यकर्ताच भाजपाचा सगळ्यात मोठा आधार आहे, भाजपाचा सगळ्यात मोठा ॲसेट आहे. बाकी मग मोदींच्या योजना वगैरे सगळं हे आहे, पण तो कार्यकर्ता जर नसेल, जिथे भाजपाची वाढ झालेली नाही तिथे वाढ होण्यासाठी हा कार्यकर्ता महत्त्वाचा आहे आणि जिथे भाजपाला फटका बसलाय तिथे पक्षाला पुन्हा उभं करण्यासाठी हा कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे याच्याबद्दल बोलताना नंतर मग त्यांनी उद्धव ठाकरेंबद्दल जी गोष्ट मुसलमानांना सांगितली, म्हणून म्हटलं देवेंद्र फडणवीसांनी मुसलमानांचा थेट उल्लेख करायचं टाळून अमरावतीत कशा प्रकारचा आनंद साजरा केला गेला आणि तशी आपल्यावर वेळ येऊन द्यायची नाही याचा उल्लेख केला. तर नारायण राणेंनी तर थेट मुसलमानांना साथ घातली की आपण कोकणामध्ये आपण हिंदू मुस्लिम एकत्र राहत आलेलो आहोत. कोकणातला मुसलमान हा बाकीच्या ठिकाणसारखा, मलबारसारखा, बिहारसारखा, बंगालसारखा नाहीये. कोकणातला मुसलमान हिंदूंसोबत राहणारा, हिंदूंसोबत सण उत्सव साजरा करणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी ईदच्या दिवशी कोणातरी शिंदेच्या कार्यकर्त्याच्या घरी बिर्याणी खायला गेलो होतो आणि तेव्हा मी त्याला हे सांगितलं की हा आपण इथे आहोत आणि उद्धव ठाकरेंसारखा माणूस स्वार्थी आहे, तो स्वतःच्या पक्षाचा होऊ नाही शकला, स्वतःच्या कार्यकर्त्यांचा होऊ नाही शकला, स्वतःच्या कुटुंबियांचा होऊ नाही शकला. बाळासाहेबांबद्दल मी बोलणार नाही, पण त्यांचा होऊ नाही शकला. आणि ते करताना त्यांनी उदाहरण सांगितलं की कशा प्रकारे तिथे गाडी घेऊन गेलं की मग खाजगीमध्ये ही गाडी कुठून आणली, याला किती मिळतात, कार्यकर्ता कुठून पैसे कमावतो, याच्यामुळे या नेत्याला असूया निर्माण होत असेल. तर ती टीकाही राणेंनी केली. म्हणून म्हटलं की आजचं जे भाषण आहे, अशी भाषणं जर भाजपच्या नेत्यांनी, विविध नेत्यांनी अशा प्रकारे जर कार्यकर्त्यांशी संवाद साधला, सरकार काम करताय ते महत्वाचं आहेच, पण पक्ष म्हणून आपण एकत्र आहोत, आपण एकत्र लढत आहोत, आपण या जातीयवादाचा जो सापळा लावलेला आहे, देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करण्याचा जो सापळा लावलेला आहे, त्याला आपण पक्ष म्हणून कसं उत्तर द्यायचं आहे आणि पक्षाची भूमिका, कारण हा गोंधळ अनेकदा लोकांच्यात दिसतो. भाजपाची जी भूमिका आहे ती काय आहे त्याच्याबद्दल भाजपा बोलेलच, पण राणेंनी जे गोष्ट सांगितली की कोणत्याही समाजाचं आरक्षण न घालवता मराठ्यांना आरक्षण द्यायची आपली भूमिका आहे आणि ते मी देऊन दाखवणार आहे, ही जी स्पष्टता आहे ती देखील आवश्यकता आहे. म्हणून म्हटलं हेच एका अपघाताने हे भाषण बघितलं, पण हे भाषण मी दोनदा ऐकलं आणि त्याच्यात त्यांनी बाकी यशवंतराव चव्हाणांचं पुस्तक वाचतोय, कार्यकर्त्यांनी वाचलं पाहिजे वगैरे, हे तर सगळ्या गोष्टी आल्याच, पण त्याच्याबद्दल मी जास्त खोलात जाणार नाही, तर मग ते माझं भाषण होईल. पण भाजपच्या कार्यकर्त्यांचे कान राणेंनी जे 39 वर्ष शिवसेनेत होते, नंतर काँग्रेसमध्ये होते, नंतर त्यांचा स्वतःचा पक्ष होता भाजपात, ते 5 वर्षापेक्षा कमी आहेत, पण त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांचं कान टोचणं आवश्यक होते. रत्नागिरीत जसे कान टोचले तसे राज्यात ठिकठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांचे कान टोचावेत, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत जी आता पराभवाची चर्चा होते, सावट आहे, ती बदलून विजयात रूपांतर होईल याची मला खात्री आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.